इथं काहीतरी भारी शिजतंय, पण पातेलं चुलीतच पडलं. मी कोल्हापूर जवळच्या बाजार भोगावला चाललोय. तांदूळ 5 दिवस भिजत ठेवायचे, वाळवून पीठ करायचं, पिठात पाणी घालायचं आणि पातळ करायचं. उकळलेल्या पाण्यात मीठ टाकायचं आणि हे मिश्रण ओतायचं आणि हलवत राहायचं. हे मिश्रण घट्ट होईपर्यंत हलवत राहायचं. इथं चुलीवर बनतात एकापेक्षा एक भारी पदार्थ. आता घट्ट झाले, खाली काढायचं, साच्यात एकदम दाबून भरायचं, कुरड्या पाडायच्या आणि वाळवत ठेवायच्या. हंडे पापड करण्यासाठी गरम पाण्यात जिरं टाकायचं अगदी भरपूर. त्यानंतर पापड खार टाकायचा. उकळल्यावर मगाशी सांगितलं होतं तशाच पद्धतीचं तांदळाचं पीठ घ्यायचं आणि हळूवार सोडवायचं, त्याला सुद्धा हलवत राहायचं. घट्ट झाल्यावर थांबवायचं आहे आणि लगेच मळून घ्यायचं गरम गरमच. त्यानंतर पुन्हा एकदा याला वाफवून घ्यायचं आहे. खाली पाणी ठेवायचं, वर चाळणी ठेवायची आणि छोटे छोटे गोळे करून चांगलं वाफवून घ्यायचं एक 5 ते 6 मिनिटं. झाकण ठेवायला विसरू नका. हे चुलीवर पदार्थ सगळे बनतात आणि आता वाफवून झालेलं आहे. पुन्हा एकदा मळून घ्यायचं चांगलं गरगरीत. त्यानंतर छोटे छोटे गोळे तयार करायचे हाताला तेल लावून आणि प्लास्टिक टाकून चांगलं पातळ असं लाटून घ्यायचं. तयार झाले पापड. वाळवायचे 4-5 दिवस आणि तळायला घ्यायचे एकदम करकरीत. या सगळ्या महिला मिळून सोलापूरला स्पेशल ज्या कडक भाकरी मिळतात तशाच कोल्हापुरात तयार करतात, त्याही चुलीवर. तुम्हाला जर हॉटेलसाठी होलसेल दरामध्ये पाहिजे असतील तर तुम्ही यांच्याकडनं खरेदी करू शकताय. ऑर्डर रेडी आहेत. बघा आता सांडगे सुद्धा एकदम भारी झालेत. पापड कसले फुला लागलेत बघा, एक नंबर क्वालिटी. मी स्वतः टेस्ट केले, एक नंबर. दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जाऊन, घर सांभाळून, जनावरं सांभाळून या महिला एकत्र येतात आणि अशा पद्धतीनं वेगवेगळे छान छान पदार्थ तयार करतात. आता मात्र अशा महिलांना तुमच्या सपोर्टची गरज आहे. कडक भाकरी असू दे किंवा इतर सगळे पदार्थ, हे तुम्हाला घरपोच मिळू शकतात. दिलेल्या नंबरवर कॉल करून अधिकची माहिती घ्या. सांडगे पापड मी स्वतः टेस्ट केले, एक नंबर क्वालिटी होती, एकदम कुरुम कुरुम. बघा मागवून एकदा.